नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता पीक विमा भरण्याची अंतिम मुदत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी होती. परंतु बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी मुदतीच्या आत पीक विमा भरलेला नाही किंवा काही शेतकरी बांधवांना काही तांत्रिक अडचणी त्यावेळेला निर्माण झालेल्या आहेत. या सर्व गोष्टी जाणून घेऊन आता या ठिकाणी हा जो पीक विमा आहे त्याच्यामध्ये मुदतवाढ केलेली आहे आणि एक महत्त्वाची अशी अपडेट समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्या दिवसापर्यंत तुम्हाला हा जो पीक विमा आहे तो भरता येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारची नवीन माहिती तुम्हाला भेटत राहील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, मग मी सांगितल्याप्रमाणे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत पीक विमा भरण्याची अंतिम तारीख होती, परंतु काही शेतकरी पीक विमा भरण्यापासून या ठिकाणी वंचित राहिले होते. अशा शेतकरी बांधवांसाठी एक खुशखबर आहे की आत्ता पीक विमा भरण्याची जी तारीख आहे त्याच्यामध्ये मुदत वाढ करून चौदा ऑगस्ट अशी केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आत तुम्ही खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा जो पीक विमा आहे तो भरून घ्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, अगदी शेवटच्या दिवसाची म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची वाट न पाहता त्यापूर्वीच तुम्ही आपल्या पिकाचा पीक विमा भरून घ्यावा. कारण का तर शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे चौदा तारखेपर्यंत जर तुम्ही वाट पाहत बसला तर कदाचित सर्व्हर त्यावेळेला चालेल न चालेल या याची काही शाश्वती नसते आणि म्हणून अगदी शेवटच्या दिवसाची वाट न पाहता अगदी दहा तारखेपर्यंत तुम्ही नक्की तुमच्या पिकाचा पीक विमा जो आहे तो भरून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, ही होती काही महत्त्वाची अशी माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.